रावजी, आता तुम्हाला येता येत नसेल तर प्रतिनिधी पाठवू नका, नाही आलं तरी चालेल.
आता इथं कोण?
नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ उठण्याची चिन्ह दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या खुर्चीला हलकं करणारा मोठा डाव सध्या सुरू आहे. एकनाथ शिंदे यांच्यावर दबाव वाढतोय आणि हा दबाव कुठून येतोय तर थेट उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडून. मिळालेल्या माहितीनुसार भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट एक नव्या समीकरणात शिंदे गटाला बाजूला करण्याच्या हालचाली करतायत. भाजपमध्ये आता शिंदेच्या कार्यपद्धतीबद्दल नाराजी वाढली असून त्यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा उपयोग संपल्याचं गुपचूप बोललं जात आहे. अजित पवार हे त्यांच्या मुत्सद्दी राजकारणासाठी ओळखले जातात आणि त्यांना सत्तेच्या केंद्रस्थानी यायचंय. दुसरीकडे फडणवीस हे देखील दिल्लीच्या सूचनेनुसार शिंदे गटावर गच्च पकड बसवतायत. एकनाथ शिंदे यांच्या काळात मंजूर झालेला मोठा टेंडर देखील रद्द केलाय. शिंदे यांनी हाती घेतलेल्या विरार अलिबाग बहुउद्देशीय मार्गिकेच्या कामाचं टेंडरच मुख्यमंत्री फडणवीस यांनी रद्द करून टाकलंय. शिंदे यांच्या मर्जीतल्या कॉन्ट्रॅक्टर मित्रांनी 36% चढ्या दरानं ही टेंडर भरली होती. त्याची पुणपुण लागताच फडणवीस यांनी हे पाऊल उचललंय. त्यामुळे शिंदेंसाठी हा मोठा धक्का मानला जातोय. दुसरीकडे अजित पवार यांनी देखील शिंदेच्या मंत्र्यांच्या खात्यातील पैसे इतरत्र वळवण्याचा निर्णय घेतलाय. एकनाथ शिंदे यांच्या गटात यामुळे अस्वस्थता आहे. मंत्री संजय शिरसाट आणि मंत्री गुलाबराव पाटलांनी तर थेट अजित पवारांबाबत उघड नाराजी देखील बोलूनच दाखवली आहे.
बसलेले शकुनी आहेत. या शकुनीने केलेलं हा काम आहे.
तर त्यांच्या 100 गोष्टी या बाहेर येतील, त्यावेळेस अजितदादांनाही म्हणावं लागेल.
त्यामुळे आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा शिंदे काटा काढून टाकण्याचा डाव रंगत असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात जोरात आहे. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्यातली नाराजी आता लपून राहिली नाहीये. म्हणजेच महाराष्ट्रातल्या सत्ता समीकरणात मोठा मसाला तयार आहे आणि सध्या सगळ्यांच्या नजरा आहेत शिंदेंचा काटा नक्की कुणाच्या हातून उपटला जातो ते पाहण्यासाठी. हाच अस्सल मराठमोळा राजकीय थरार, पुढचं पाऊल कोणतं हे पाहणं रंजक ठरणार.